भक्तांनो, जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बोलणार आहोत गुरुवारच्या दिवशी श्री स्वामी समर्थ काय संदेश देतात आणि हा दिवस आपल्या जीवनात कसा बदल घडवू शकतो ते शांत मनाने ऐका भक्तांनो. गुरुवार म्हणजे गुरुचा दिवस आणि श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्तगुरूंचा साक्षात अवतार. स्वामी समर्थ सांगतात, जिथे गुरु आहे तिथे भय नाही. आज अनेक जण त्रासात आहेत. कोणी नोकरीमुळे, कोणी पैशामुळे, कोणी नात्यांमुळे. पण गुरुवारच्या दिवशी केलेली मनापासूनची प्रार्थना नक्कीच रंग दाखवते भक्तांनो. गुरुवार हा दिवस ज्ञान वाढवतो, बुद्धी शुद्ध करतो, कर्म सुधारतो. स्वामी समर्थ सांगतात, वाईट काय संपवायचा असेल तर आधी विचार शुद्ध कर. गुरुवारी जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट बोलणं टाळलं, मनात द्वेष ठेवलाच नाही, तर तुमच्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होऊ लागतात भक्तांनो. गुरुवारी स्वामी समर्थ प्रसन्न होण्यासाठी फार मोठे विधी लागत नाही. सकाळी उठून श्री स्वामी समर्थ हा नामजप एकशे आठ वेळा करा. स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावा. गरजू व्यक्तीला अन्न किंवा पिवळं धान्य दान करा. स्वामी समर्थ म्हणतात, दान मोठं नाही, भावना मोठी असावी भक्तांनो. अनेक जण म्हणतात, स्वामी माझ्यावर अन्याय का होतो? स्वामी समर्थ उत्तर देतात, मी उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. जो तुमचं वाईट करतो त्याला उत्तर देऊ नका, कर्म त्याला उत्तर देईल. स्वामी त्याचं फळ देतील. तुमचं काम आहे सत्याच्या मार्गावर राहणं भक्तांनो. एक भक्त होता. अडचणी खूप होत्या, लोकांनी फसवलं, पण त्याने गुरुवारी कधीच स्वामींचा हात सोडला नाही. तो फक्त एकच वाक्य म्हणायचा, स्वामी तू पाहतोयस ना. काही काळानंतर त्याच्याच विरोधकांना स्वतःच्या कर्मांची फळं मिळाली आणि त्या भक्ताचं जीवन शांत झालं. गुरुवारचा स्वामी समर्थ संदेश. भक्तांनो, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या जीवनात मी कधीही अन्याय होऊ देत नाही. वेळ लागेल पण न्याय नक्की होईल.
गुरुकृपा मिळण्याचा दिवस. स्वामी समर्थ सांगतात, गुरुशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय मुक्ती नाही. गुरुवार गुरुची सेवा, स्मरण व नामजप केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात. कर्म शुद्ध होण्याचा दिवस. गुरुवार हा कर्म सुधारण्याचा दिवस आहे. या दिवशी चांगले विचार, दया, क्षमा आणि संयम ठेवला तर जुन्या कर्मांचे ओझे हलके होते. धैर्य व विश्वास वाढतो. स्वामी समर्थ म्हणतात, धीर धर, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारी घेतलेला संकल्प टिकतो आणि मन स्थिर होते.